नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो दोन लाईनीची आवक आज पण आहे आणि तुम्ही बघू शकता अजून माल येऊ राहिले. दिंडोरी तालुक्यातला नवीन माल आहे मित्रांनो. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी काय चालू आहे. दुपारी बघितले तेव्हा 350 रुपयापासून 450 ते 550 रुपयापर्यंतचे बाजारभाव, 550 नाही पण 500 रुपयापर्यंतचे बाजारभाव बघायला मिळाले मित्रांनो. बघू मंडीमध्ये जाऊन आताची सरासरी काय चालू आहे. बांगला, दुबई, एक्सपोर्ट, लोकल सगळे माल बघायला मिळतील मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. प्रतवारीनुसार, क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभाव पण कळतील मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मंडीत जाऊन बघूया आजचा सरासरी बाजारभाव काय चालू आहे. आजची मंडी काय चालू आहे आता?
5, 5.5, 5.25, 5.5 जाऊ राहिले.
5.25, 5.5 नवीन माल. ठीक आहे, चालेल. मीडियम काय चालू आहे आता सध्या?
350, 400.
350 पासून तर जा माल पाहून.
450 पर्यंत.
ठीक आहे, चालेल, चला ओके, धन्यवाद. कुठला माल दादा? पिंपरखेडचा. काय भाव मागितला आज? अजून मागितलाच नाही. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज? 500 पर्यंत खाली व्हायला पाहिजे हो. variety कोणती काका? योमनी का? काही कीर्तिमान ही का? ठीक आहे, ठीक. मीडियमला काय मागितलं दादा आज?
350.
350 रुपये. दिला नाही का अजून?
नाही ना अजून, आत्ता चालू एवढे.
ठीक आहे, आपली काय अपेक्षा आहे?
चाल पण 400, 450.
400 पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे. कुठला माल दादा आपला?
वडनेर पाहिजे.
वडनेर भैरव. धन्यवाद. आवरत आले प्लॉट.
हो, आता हवा.
कुठला माल दादा?
दिंडोरी.
दिंडोरीचा. काय भाव मागितला आज? हा, काय मागितलं आता? काय भाव दिला?
हा ना, आपले 471.
471 मागितला त्यांनी. ठीक, खाली होईल ना भाऊ 471 मध्ये? तो येतो. ठीक. कुठला माल आहे काका? तळेगाव.
तळेगावचे.
काय भाव मागितला आज?
हा माल मागितला 411 रुपये.
411 रुपये. आपली काय अपेक्षा आहे?
आपली अपेक्षा आहे 450, 500 पर्यंत.
450 पर्यंत खाली व्हायला पाहिजे भाऊ.
450 पर्यंत खाली पाहिजे.
ठीक आहे, चालेल. प्लॉट आवरत आले का बऱ्यापैकी चालू आहे?
हो, आता आवरत आले, आता शेवटच्या टप्प्यात आता.
ठीक. किती तारखेची लागवडी होते?
ही 25 जुलैची लागवड आहे.
25 जुलै. आवरतच आले भाऊ. नंतरच्या लागवडी आहे का आता चालू होणार आहे काही?
काय काय
नंतरच्या लागवडी चालू होणार आहे काय आहे का आता?
नाही, आपल्या पट्ट्यात नाही, आता संपतच आले आता.
ठीक. गाव कोणतं आपलं?
तळेगाव.
तळे. धन्यवाद. कुठला माल आहे काका? कुठला आहे माल? वडनेर वरखेडा. काय भाव मागितला आज? 501 रुपये. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज? 550 पर्यंत. variety कोणती काका? अरे मला ठीक. धन्यवाद.
काका नमस्कार.
नमस्कार.
काय चालू आहे आजची मंडी पोझिशन काय?
मंडी आज चालू 5, 5.5.
5, 5.5 सुपरला. लोकलला काय चालू आहे आता सध्या?
लोकल चालू 350, 400.
350, 400. कुठला मालिक काका आपला?
मडके जाम.
मडकेचा. काय भाव मागितला आज?
मागितला 501 रुपया.
501 रुपये दिला का मग?
नाही नाही, 550 रुपये आपण त्यांना सांगितलं.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला? 550. नवीन प्लॉट चालू आहे का? नवीन एक प्लॉट चालू.
हा, नवीन प्लॉट आहे नाही का?
ठीक आहे, चालेल. variety कोणती? variety कोणती?
4798.
4798. कोणती ती का?
हे दोन्ही
ठीक. कस काय variety हो?
एक नंबर व्हरायटी.
नंतरला लेटला झाला ती का?
225च्या तोडीच्या वर आहे.
आवरेज जास्त आहे ती.
ॲव्हरेज चांगली होती. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. किती तारखेला लागवड होती?
ही 25 जुलै.
25 जुलै. प्रॉब्लेम काहीच नाही का म्हणजे त्याला रोगाला बळी किंवा सेटिंगला कसं काय?
हॅलो.
एकदम एकदम चांगली.
आर्यमानच्या तुलनेत कसं काय चालतं?
अरे माणसं काय होतं का फळ भरायचं,
हा हा ना.
बाकी काही नाही. याचं आहे ना साईज देतं, बाकी काही नाही.
बरोबर.
साईज हा,
अरे माणसं बारीक पडत अरे माणसं बारीक पडती शेंड्यापर्यंत एकच साईज.
ठीक
निर्मलची व्हरायटी एकदम चांगली व्हरायटी.
ठीक, धन्यवाद.
काय सांगतोय काय करायचं?
कुठला माल दादा? जांभूरक्याचा. काय भाव मागितला आज?
हा 581 ने मागितलं आता.
581. लोकलला का गुवाहाटीला?
लोकल.
लोकल. 5.5 आहे का?
तीन चार पावत्या भेटलेल्या आहे. 550, 561, 571, 581.
20-1 रुपये कमी होणार त्याच्यामध्ये. 581 रुपयेपर्यंत भेटले.
611ची आहे.
611. variety कोणती दादा?
दुबई वाले, दुबई वाले.
225. ठीक. लोकल काय चालू आहे आता? लोकल खाली काय भाव राहील?
4, 4.25.
ठीक. कुठला माल दादा?
दिंडोरी.
दिंडोरी. काय भाव मागितला आज?
500, 550 मागा.
500, 550. दिला नाही का अजून? लोकलला ना? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
हा 575 पर्यंत गेला बरोबर.
575 रुपये. variety कोणती? नेत्रा. ठीक आहे. कसं काय चालू राहील variety सध्या?
चांगली आहे का अडचण?
ॲव्हरेज निघतंय का यावर्षी?
हा आवरेज आहे ना.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती बघू शकता. उठाव बऱ्यापैकी चांगला आहे मालाला आज पण, त्याच्यामुळे आज गर्दी आहे मालाला. प्रत्येक गाडी बस व्यवहार बऱ्यापैकी चालू आहे. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सध्याची मंडी परिस्थिती. कुठला माल दादा?
धारणगाव, धारणगाव.
धारणगावचा. काय भाव मागितला आज?
निघू राहिले बरं का.
काय भाव मागितला?
तो आता हा दिला आम्ही 450 रुपये.
450 मीडियम. ठीक.
मीडियम माल आणि मोठा मोठा माल आहे ना, 575 रुपये दिला.
खाली होईल ना? 575. लोकललाच का?
हा लोकलला, लोकलला, दोन्ही लोकलला दिला.
लोकललाच ना? ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. ठीक आहे का? अरे मन काय भाव मागितला आज?
ते आहे का? बोला आता तुम्ही. नाही का?
क्या बाजू?
शाहू कुठला आहे?
कसबे सुके.
कोशिंबा. काय भाव मागितला?
कसबे सुके.
कसबे सुके नाही. काय भाव मागितला आज शाहूला?
हो, अजून नाही मागितलं.
मागितलेच नाही.
500 पर्यंत चाललं.
500 रुपयेपर्यंत.
म्हणताय ते.
ठीक. प्लॉट आवरत आला का बऱ्यापैकी चालू आहे अजून?
बऱ्यापैकी चाललं.
ठीक. व्हरायटी कसं काय वाटली यावर्षी?
चांगली.
आर्यमनच्या तुलनेत कसं काय वाटली व्हरायटी?
तरी चांगली.
भाव पण चांगला जातो आणि रोगाला बळी काही वगैरे काही रोगाच?
आहे, रोग आहे थोडं, पण एवढी नाही बळी बाबा.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. नमस्कार. काय भाव मागितले दादा आज?
दिलं ना आता, हे दिलं 421, हे दिलं 431 आणि हे दिलं 460 रुपये.
हां, 460 रुपये.
हा,
ठीक.
काय वाटतं, व्यवस्थित दिलं का निकाडे साहेब?
मग 100% तुमचं.
याचा वाला आम्ही भाव दिलाय आता 460 रुपयाने दिला, पण त्याच्यात एक रुपया कमी होणार नाही.
हां,
या आधीला 430 रुपयाने एक रुपया कमी होणार नाही.
बरोबर.
आधीला 421 रुपयाने एक रुपया कमी होणार.
421.
एक रुपये कमी नसेल होणार तर चांगलाच भाव आहे त्याच्यात काही.
चांगला भाव दिला ना.
बरोबर आहे, पण कमी नका करू तिथे गेल्यानंतर हो द्या खाली काही.
आता यांचा विचार आहे, परवडेल का?
नाही परवडतो.
का बरोबर? काय प्रॉब्लेम येतो नेमका?
काय अडचण आली?
काय भाव जायला पाहिजे? आपली अपेक्षा काय काका आज
कमीत कमी 600, 650, 550च्या पुढं.
जायला पाहिजे नवीन माल? ठीक. प्लॉट किती तारखेची लागवड होती? नवीन चालू झाला?
आता याचीवाली ना नागपंचमीच्या 7-8 दिवसांना लावेल ना, 15 तारखेची.
ठीक, 15 ऑगस्टची.
15 ऑगस्ट लागू.
ठीक. लागवडीला माल कसा निघू राहिला लेटचा? माल कमीच आहे का? ठीक. तुमचा माल आहे स्वतः?
हा, या बोला त्यांच्या.
त्यांचा पण आहे, त्यांचा माल आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. बाकी अजून काय प्रॉब्लेम आहे लेटमध्ये?
लेटमध्ये अडचणी भरपूर आहे.
मारत नाही ना, माल नाही कमी.
सेटिंग नाही हो राहील जास्त आता मालाची. सेटिंग नाही होते, पावसाचं प्रमाण जास्त आहे.
पावसामुळे? हां,
माल आता थोडे बारीक हो राहिले, लवकर नाही पिकू टिकते थंडीनं.
बरोबर, थंडीमुळं.
हो, बाकी अजून 2 दिवसात मार्केट 100% 100-200 रुपये वाढायची शक्यता आहे आणि 100% वाढत.
ठीक आहे, चालेल चालेल. वाढायलाच पाहिजे.
हो, वाढलंच पाहिजे आणि वाढणार आहे.
बर का हो, यांचं म्हणणं 600 रुपये मार्केट पाहिजे ना, कारण यांच्या टमाट्याची ना ती फुलची सेटिंग झाली होती ना, पूर्ण फुल आहे ना पावसाने गळून जायला होतं.
हां, बरोबर. हां, बरोबर
जिथं 1.5 बिघ्यामध्ये यांच्यावाले 1500 कॅरेट निघायचे ना, मागच्या वर्षी निघाले होते, आणि या वर्षी ना लय कमी कॅरेट निघाले.
बरोबर बरोबर.
मग त्याची सरासरीच्या हिशोबाने आहे ना त्यांना वाटत होत.
500 ते 600 भाऊ. ठीक. ॲव्हरेज कमी, त्यामुळं मार्केट टिकून या वर्षी.
हा, त्याच्यामुळे त्यांचा चेहरा एकदम पडेल पा.
ॲव्हरेज जरा असं नाही.
450 ना मागितला तरी.
चालेल चालेल, धन्यवाद.
तरी अजून 100.
मिरची पालखेड काय भाव मागितला आज?
अजून काय मागितलंच नाही अजून.
अजून मागितलाच नाही.
आत्ताच आलो ते.
आपली काय अपेक्षा आज? काय भाव जायला पाहिजे?
500, 550.
मागचा काय भाव दिला होता?
मागचा 550 गेलो.
550 पर्यंत दिला. ठीक आहे, चालेल. प्लॉट आवरत आले का चालू आहे अजून?
हो, आवरतच आले.
व्हरायटी कोणती होती दादा?
अरे मान.
अरे मग ठीक आहे. आता चालू होणार आहे काही लागवडी नंतरच्या?
नाही, अजून नाही.
ठीक.
शिर्यात बॉल पेन द्या बरं.
कुठला माल आहे काका? शिंदवड. काय भाव मागितला आज?
450 मागू राहिले. 4.5 दिले सरलाटच समजा 420-30 रुपये मीडियम आहे माल.
सरलाट. ठीक.
460 रुपये.
एकदम पटणार आहे.
याचेवाले काय लावले?
लावले ना. मीडियम आहे ना हा.
रोटरी मारली का? नाही अजून मारे.
कुठला माल दादा? आपला आहे का? तुमचा आहे? बोला ना, बोला ना. 471 रुपये. खाली झालं पाहिजे खाली.
खाली होईल निखाडे पाटील.
पहा बरं का.
नक्की.
भाऊ, खाली नाही झाला ना परत मंडी द्या, आपण एक व्हिडिओ बनवू परत यांच्यावर.
झालं ना निखाडे पाटील, आम्ही आमच्या गाळ्यावर आहे, आमच्या गाळ्याची मुलाखत घ्या तुम्ही.
100% यायचंय तुमच्या गाड्या. उद्या उद्या जाऊ आपण उद्या.
मग अहो तुम्ही आमच्या गाळ्यावर आले, आमचा भाग्य समजून.
भाग्य बिग्य नका समजू.
मग निखाडे साहेब तुम्ही आज,
शेतकऱ्यांचे कॉन्टॅक्ट चांगले ठेवा, शेतकऱ्यांना चांगले भाव खाली करीत जा.
अहो शेतकरी राजा आहे.
एक काम कर, 20 रुपये वाढवले घेऊन चला.
नाही, ते चुकीचं काम नाही होत मित्र. आपल्याकडे इडं वाढवायचे तिडं कमी करायचे.
बरं, 10 रुपये तिथे जाऊन जर कमी झाली, एक काम कर, शेवटचं कॅरेट आहे पहिले खाली सफेद शेवट ते सगळं समजून घे.
हा भाऊ, तुझे एक रुपया जरी कमी झाला तर मला बोल तू. मी मंडीत आहे, तू बी मंडीत आहे. चुकीचं काम नाही करत दादा. खाली व्हायचा माझा फिक्स भाव राहतो. इडं वाढवायचे तिडं कमी करायचे, मुळात आपल्याला ते जमत नाही दादा. अरे हा
व्हिडिओ निखाडे साहेबांकडे.
व्हिडिओ आहे ना, तुम्ही घाबरू नका ना.
मग चाल, सबूत आहे डायरेक्ट चालतो.
बरं, त्याचं काही काही
काही नाही ते आपल्या.
का हो दिला? काय भाव दिला?
अलग अलग क्वालिटी जाली की
450 रुपये. ठीक. कुठला माल दादा? दोडांब्याचा. मित्रांनो, जवळपास 6:30चा टाइम आहे. मंडीची परिस्थिती तुम्ही बघू शकता. जवळपास बऱ्यापैकी आज दोन लाईनीची आवक पूर्ण झालेली, दोन लाईनी पूर्ण लागलेल्या आज. कालच्या तुलनेत मित्रांनो आज दोन लाईनी पूर्ण आहे. बाजारभाव जवळपास 300-350 रुपयापासून तर 500 ते 525 रुपयापर्यंत, 550 तर काही दिसले नाही मित्रांनो आपल्याला अजून, पण 525 रुपयापर्यंत मागितले आता सध्याला सुपर माल. अशी सध्याची परिस्थिती मित्रांनो. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करत जा मित्रांनो, जेणेकरून सगळ्यांना आपल्या शेतकरी बांधवांना बाजारभावाचा अंदाज कळत जाईल. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये 20 किलोसाठी बाजारभाव चालतो मित्रांनो. अशा प्रकारे सध्याची मंडी परिस्थिती आहे. धन्यवाद.